नमस्कार, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण साधी, सोपी आणि खमंग अशी मेथीची भाजी बघणार आहोत. ही भाजी बनवताना आपण एका छोट्या ट्रिकचा वापर करणार आहे, जी श्रावणीचे मोठ्या मम्मा वापरतात, म्हणजे माझ्या ज्या मोठ्या जाऊबाई आहेत ना त्या वापरतात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली बघत राहायचं आहे, ठीक आहे. सर्वात अगोदर भाजी भिजत ठेवायची एक पाच सात मिनिटासाठी, त्यामुळे माती वगैरे जी असेल ती सगळी निघून जाणार आहे. नंतर मग हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं वाटण करून घ्यायचं. लसूण थोडासा जास्तच वापरायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला अतिशय सुंदर खमंग अशी चव येईल. यानंतर कढईमध्ये तेल घालून घ्यायचे आणि आपण जे मिरची, लसूण आणि जिरं वाटलं होतं ते घालायचे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग आवर्जून घालायचा आहे, त्यामुळे भाजीला अशी छान खमंग चव लागते. ठीक आहे, हे सगळं परतवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे, जेणेकरून आपली जी फोडणी आहे ती करपणार नाही. तुम्हाला हवं असेल तर याच ठिकाणी तुम्ही डाळ घालून घेऊ शकता, पण डाळ नंतर भाजी घातल्यानंतर घातली की त्याची चव अतिशय उत्तम लागते. तुम्ही बघू शकता आपली फोडणी जी आहे ती परतली होती. आता मी यावर मेथीची भाजी घालून घेतली आहे. एक गड्डी मेथी मी साफ करून घेतली होती, ती घातलेली आहे. ठीक आहे, आता यावर मीठ घालायचे चवीनुसार. यानंतर आपण आज शेंगदाणे अजिबात नाही वापरणार आहोत. यामध्ये घालायची आहे दोन चमचे भिजवलेली मुगाची डाळ, पिवळी, सालीची नाही, पिवळी मूग डाळ घालायची आहे. यानंतर दोन चमचे यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहेत. आता थंडीचे दिवस आहेत तर थंडीच्या दिवसामध्ये तिळाचं तेल किंवा मग तीळ खाल्लेले खूप चांगले असतात. आपल्या शरीराला जी उष्णता हवी असते ती तीळ आपल्याला देत असतात. शिवाय मुगाची डाळ घालण्याचं कारण असं की ती चव तर छान लागतेच लागते, पण आपल्या मेथीच्या भाजीमध्ये फायबर खूप जास्त प्रमाणात असतं आणि मग त्यामध्ये बॅलन्स म्हणून प्रोटीन येण्यासाठी आपण यामध्ये घालून घ्यायची आहे मुगाची डाळ. मुगाची डाळ घातली की मग हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आहे तीन ते चार मिनिटासाठी. अजिबात पाणी घालायचं नाही, एक थेंबभरसुद्धा पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण आपण झाकण ठेवलं की भाजीला आपोआप त्याचं पाणी सुटतं आणि ती भाजी अशी वाटते जशी की आपण पाण्यात शिजवतो. तुम्ही बघितलं ना, मी अजिबात एक थेंबही पाणी घातला नव्हता, तरीसुद्धा यामध्ये भरपूर पाणी सुटलेलं आहे. त्याचा जो घाम आहे, वाफ आहे, त्यावरच आपली भाजी छान शिजते. शिवाय त्यामध्ये डाळ भिजून घातलेली आहे, त्यामुळे ती डाळ पण आरामात शिजते. तीन ते चार मिनिट झाकण ठेवून शिजवली, नंतर पुन्हा चेक केली आणि पुन्हा दोन मिनिटासाठी यामध्ये मी झाकण ठेवलेलं आहे. आता जवळपास डाळ शिजलेली आहे, भाजी पण शिजलेली आहे. आता काय करायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि हे जे खाली पाणी आहे ना ते पाणी पूर्ण सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी अजिबात यामध्ये राहू द्यायचं नाही आहे. त्यामुळे भाजीची चव अतिशय सुंदर लागते. आता आपण यामध्ये श्रावणीच्या मम्माची ट्रिक वापरणार आहे, ती कोणती बघा. यामध्ये गॅस बंद करायचा आणि वरून कच्चं तेल घालून घ्यायचं. एक दोन चमचे घातलं तरीसुद्धा चालेल, एवढी सुंदर भाजी लागते ना. जेव्हापासून ही अशी पद्धत सुरू केली ना, श्रावणीला खूप जास्त आवडते ही methichibhaji, म्हणजे ती तशी आवडीनेच खाते.
पण तिच्या मोठ्या मम्माने सांगितलेली ही ट्रिक वापरल्यापासून ती जरा जास्तच आवडीने खाते. ठीक आहे, तुम्ही ही ट्रिक तुमच्याकडे वापरून बघा आणि आणि मला कमेंट करून सांगा की श्रावणीच्या मोठ्या मम्माची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि हो, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही नक्की शेअर करा. धन्यवाद.